अतिक्रमणमुक्त विशाळगडाच्या आंदोलनाच्या निमित्तानं गजापुरातील निष्पाप लोकांवर आंदोलकांनी हल्ले केले. ही घटना म्हणजे एक पूर्वनियोजित कट आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धार्मिक विद्वेष निर्माण करण्यासाठी घडवलेली घटना आहे, असा दावा शांतीसाठी स्त्री संघर्ष समितीनं केलाय. विशाळगड आणि गजापूरला भेट दिल्यानंतर बनवलेल्या अहवालाच्या आधारे त्यांनी आपली भूमिका मांडली.
पुरोगामी चळवळीत कार्यरत असणाऱ्या 15 विविध संघटनांच्या महिला प्रतिनिधींनी विशाळगड गजापूर परिसराला भेट दिली. गजापुरातील नुकसानग्रस्त कुटुंबांशी संवाद साधून सविस्तर माहिती घेतली. यानंतर त्यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. डॉक्टर मेघा पानसरे, माजी नगरसेविका भारती पोवार, काँग्रेसच्या पदाधिकारी सरलाताई पाटील यांच्यासह अन्य महिला प्रतिनिधींनी गजापूरच्या घटनेचा निषेध नोंदवला. विशाळगड गजापूर परिसरातील ती कुटुंब अजूनही जीव मुठीत धरून जगतायत. पोलीस आणि प्रशासन या कुटुंबांना समाजाकडून येणारी मदत त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. सर्व बाजूंनी या कुटुंबांची कोंडी करून त्यांचा माणूस म्हणून जगण्याचा हक्क हिरावून घेतला जातोय, असा दावा मेघा पानसरे यांनी केला. हल्लेखोरांसह विशाळगड मोहिमेचं आयोजन करणारे माजी खासदार संभाजीराजे यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी महिला सदस्यांनी केली आहे.
तो असा आहे की Kolhapur हे एक राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराची नगरी आहे आणि त्या शहरामधली ही जी सर्व धार्मिक समुदायांमधली सांस्कृतिक प्रेमाची वीण आहे ती उसवण्याचा जाणीवपूर्वक राजकीय हेतूनी प्रयत्न केला जातोय आणि ही जी हिंसा आहे ती हिंसा पूर्वनियोजित घडवून आणलेली अशी आहे आणि त्याला शासन, प्रशासन, पोलीस या सगळ्यांनी मदत केलेली आहे असा आमचा आरोप आहे. आणि त्यामुळं या हिंसेतले जे गुन्हेगार आहेत त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचबरोबर याचे जे पीडित आहेत त्या पीडितांना ताबडतोब शासनाने मदत पोहोचवली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. बोलणार आहे का?
आम्हाला असं वाटतंय की ज्यांच्यावरती आम्ही विश्वास ठेवावा असं नेतृत्व वाटत होतं संभाजीराजेंचं, पण या सगळ्याला ते कारणीभूत ठरलेले आहेत असा आमचा निष्कर्ष आहे आणि म्हणून त्यांच्यावरती सुद्धा जी कारवाई असेल ती झाली पाहिजे.
गजापूरची घटना होऊन 10 दिवस उलटले तरी महिला आयोगानं किंवा मानवी हक्क आयोगानं भेट दिलेली नाही, त्याबद्दलही या सदस्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. समितीच्या महिला सदस्यांनी तयार केलेला अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. या दंगलीची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केल्याचं मेघा पानसरे यांनी सांगितलं. यावेळी सुवर्णा तळेकर, तनुजा शिपूरकर, रेहाना मुरसल, डॉक्टर भारती पाटील, अनुप्रिया कदम उपस्थित होत्या.